मराठा आरक्षणासाठी लढाई लढणारे मनोज जरांगे यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. त्यांनी अतिशय तिखट शब्दात फडणवीसांना लक्ष केल्यानं मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जरांगेंना इशारा दिलाय. पण मनोज जरांगे यांच्या निशाण्यावर फडणवीसच का, याची तीन मुख्य कारणं जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. राज्यात महायुती प्रणित सरकार असलं तरी सत्तेची दोरी भाजपकडे अर्थात फडणवीस यांच्या हाती आहे. शिंदे जरी मुख्यमंत्रीपदी असले तरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच कारभार चालवतात हे पुन्हा पुन्हा अधोरेखित झालंय. अतिशय वजनदार असं गृह खातं फडणवीस यांच्या हाती असल्यानं संपूर्ण राज्यात पोलीस खात्यामार्फत त्यांना नियंत्रण ठेवता येतं. देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यातील संघर्षातील पहिलं कारण म्हणजे अंतरवल्ली सराटीतील मराठा आंदोलन. अंतरवल्ली सराटीमध्ये 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं होतं. 3 दिवसांमध्ये जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचं सांगून पोलीस त्यांच्या उपचारांसाठी घेऊन जाण्यासाठी आले. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये वाद घडून मोठी हिंसा घडली. पोलिसांनी बळाचा वापर करत आंदोलकांवर लाठीचार्ज केला आणि गोळीबारही केला. यात अनेक मराठा बांधव जखमी झाले. आंदोलन दाबण्यासाठीच गृहमंत्री फडणवीस यांच्या आदेशानेच गोळीबार आणि लाठीचार्ज घडवला गेल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला. विरोधकांनीही फडणवीसांना धारेवर धरलं आणि इथूनच जरांगे विरुद्ध फडणवीस असा संघर्ष सुरू झाला. मुख्यमंत्री शिंदेंच्या मध्यस्थीने जरांगेंनी आंदोलन मागे घेतलं. पण यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सावध प्रतिक्रिया देत सरसकट गुन्हे मागे घेणार नाही असं सांगून टाकलं. जरांगे आणि फडणवीस वादातील दुसरं कारण म्हणजे छगन भुजबळ. मनोज जरांगे यांच्या विरोधात बोलणारा सरकारचा पहिला नेता म्हणजे राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ. जरांगेंच्या ओबीसीतून आरक्षण या मागणीवर त्यांनी कडाडून विरोध केला. भुजबळ सरकारमध्ये असूनही का विरोध करतात याचं कारण त्यांच्या मागे असणारे अदृश्य हात. भुजबळांना देवेंद्र फडणवीस यांनीच जरांगे विरुद्ध उभं केलं अशी चर्चा बराच काळ रंगली होती. यावेळी महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा असा सामना रंगला. भुजबळ अस्त्रही जरांगेंनी निष्प्रभ ठरवलं आणि सरकारला आरक्षण देण्याची मागणी करत थेट मुंबईत आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. दरम्यान भुजबळांच्या मागे कोण आहे हे बऱ्यापैकी समोर आलं होतं. भुजबळांविरुद्ध अजित पवार, देवेंद्र फडणवीस किंवा मुख्यमंत्री शिंदेंनीही बोलण्याचं धाडस केलं नाही. अखेर जरांगे मुंबईच्या दिशेनं निघाले आणि लाखो मराठे जमू लागले. एकीकडे राम मंदिर प्रतिष्ठापनेचा देशात उत्साह असताना महाराष्ट्रात जरांगे यांच्या आंदोलनाची प्रचंड चर्चा होती. शिंदे सरकारकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जरांगेंना कायद्याची भीती घालण्याचा प्रयत्न केला.
पण मनोज जरांगेंनी अजित पवार यांना प्रत्युत्तर देत पुण्यात एंट्री केली. एकीकडे सरकार आरक्षण देतो म्हणत असताना दुसऱ्या बाजूनं दोनही उपमुख्यमंत्री मात्र कायद्याची भाषा करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करतात अशी धारणा मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांची झाली. अखेर सरकारनं मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढला. मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतलं. यावेळी राज्यातील दोनही उपमुख्यमंत्री आंदोलनस्थळी गेले नाहीत. अजित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे भुजबळ सत्तेत असतानाही त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन अशी जाहीर नाराजी प्रकट केली. फडणवीसांनी नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना मराठा आंदोलकांच्या विरुद्ध असणाऱ्या गुन्ह्यांविषयी बोलताना सांगितलं की घर जाळणे, थेट हल्ला हे गुन्हे कोर्टाच्या आदेशाशिवाय मागे घेता येणार नाहीत. थोडक्यात मराठा आरक्षणाचा अध्यादेश आणि गृहमंत्री फडणवीस यांचं विधान फडणवीस आणि जरांगे वादाचं तिसरं कारण ठरलं. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने विशेष अधिवेशन बोलावलं आणि मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण मिळणार असल्याचा अध्यादेश काढला. पण जरांगे सरसकट आणि सगळे सोयरे यांना घेऊन ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा उपोषणास बसले. पण मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणातील लढाईमधील महत्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर यांनी जरांगेंवर तुफान हल्लाबोल केला. मनोज जरांगे हे रोज पलटी मारतात, रोज खोटं बोलतात असा आरोप बारसकर यांनी केला. तर चाकण पुणे येथील संगीता वानखेडे या मनोज जरांगे यांच्यासोबत मराठा आंदोलनात कार्यरत होत्या. मनोज जरांगे यांना शरद पवार फोन करत होते असा आरोप त्यांनी केला. मनोज जरांगेंनी या सर्व घटनांना सरकारची चाल असल्याचं बोलून दाखवलं. शिवाय देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला जीवे मारण्यासाठी अनेक कट आखल्याचा आरोपही केला. मनोज जरांगेंच्या मागे कोणाचे अदृश्य हात आहेत यावरून अनेक वेळा चर्चा झाल्या. शरद पवार, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री शिंदे ते पुन्हा शरद पवार असा हा अदृश्य हातांचा प्रवास आहे. ज्यावेळी जरांगे सरकार विरोधात बोलतात तेव्हा शरद पवारांचा हात असल्याची चर्चा असते, तर शिंदेंची स्तुती केली की फडणवीसांचा हात असल्याची चर्चा होते. पण एक मात्र नक्की आहे, जरांगे महाराष्ट्रातील राजकीय धुळवडीत बळी पडू नयेत. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगेंनी आंदोलन मागे घ्यावं का? 10% आरक्षणामध्ये त्यांनी समाधान मानावं का? त्यांनी पुढची दिशा काय ठरवावी हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ymarathi चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.